महावितरणच्या दुर्लक्षामुळं आणि गलथान कारभारामुळं आज एका शेतकऱ्याला जीव गमवावा लागला असता. दैव बलवत्तर म्हणून त्याचा जीव वाचला. या घटनेत इन्सुली गावातील शैलेश कोठावळे हे शेतकरी आज थोडक्यात बचावले. पाहूयात. इन्सुली बिलेवाडी शाळा क्रमांक 7 जवळ कोठावळे शेतात काम करत असताना अचानक विद्युत भारित वाहिनी त्यांच्या पॉवर टिलरवर कोसळली. सुदैवानं शैलेश कोठावळे यातून बचावले. ते स्वतः इलेक्ट्रिशियन असल्यानं त्यांनी समयसूचकता राखली. या घटनेमुळे गावातील जीर्ण झालेल्या वीजवाहक तारा आणि खांबांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवरती आला आहे. तर आपण नशिबानं वाचलो, थोडा झटका बसल्यानं बाजूला झालो. विद्युत वाहिनी समोर पडली, मागे पडली असती तर अनर्थ घडला असता. 40 वर्ष विद्युत वाहिन्यांकडे बघितलं नाही, यातूनच आजची दुर्घटना घडली. प्रसंग आठवून हातपाय अजूनही कापतायत. महावितरणचे फोन बंद, साधे चौकशीलाही कोणी आले नाही, अशी खंत बचावलेल्या शेतकऱ्यानं व्यक्त केली. तर इन्सुली गावातील ग्रामस्थांनी यापूर्वीही याबाबत प्रशासनाकडे तक्रारी केल्या होत्या, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. ग्रामस्थांनी आता प्रशासनाला 15 ऑगस्टपर्यंत जीर्ण कंडक्टर आणि खांब न बदलल्यास आपल्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हे ऊर्जा खातं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे, आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे यांनी या संदर्भात वारंवार लक्ष वेधलं आहे. आमदार निलेश राणे यांनी नुकताच पावसाळी अधिवेशनात लोकांचे जाणारे प्राण बघता सरकारला चांगलंच धारेवर धरलं होतं. इथल्या लोकांचं दुःख त्यांनी पोटतिडकीने मांडलं. त्यामुळे आता राज्य सरकार कोकणी माणसाचे, मुक्या जनावरांचे आणखी किती बळी घेणार असा सवाल कोकणवासीय विचारत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं.